नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. वैरण तोडायला आलोय. वैरण तोडून झाली, आता ही नवीन प्लॉट आहे आणि ह्याला आज सुरुवात केली. आणि इकडं केळी खूप छान आली बरं का, पावसानं एकदम अशी हिरवी गार आली आणि उंच पण झाली मस्त. मध्ये मी व्हिडिओ टाकला होता. आणि तिकडं मिस्टर नेते तर गाड्यात भरायला वैरण मकवान तोडले आणि इकडं तोडायचं चालू केलं आहे मी हिरवं मकवान. सुरुवात परत काय होतं नंतर ना मग निबार होतं आणि खायला भेटत नाही. आता तिकडलं मकवानाचे कणसं मोडावं लागायला लागले ती, मग गायींना कणसं असली तरच दूध निघतं भरपूर, ना तर दूध निघत नाही, म्हणून लवकरच सुरुवात केली. मिस्टर नेते तर वैरण दिसतंय का, मी थोडंसं झूम केलं आहे आणि त्यांना नाही बरं का आवडत व्हिडिओमध्ये यायला, म्हणून मी काय व्हिडिओमध्ये त्यांना घेत नाही. खवळतेत मला, असलं काय नको म्हणतात व्हिडिओ व्हिडिओ काढायला आणि सोशल मीडिया पण नाही आवडत. पण म्हणलं असू द्या, तेवढंच आवड पण आहे बरं का मला आणि आपल्या संसाराला हातभार, म्हणून म्हणलं काहीतरी थोडासा प्रयत्न करावा. आणि इकडं गवत तर भरपूर आले, पण पावसामुळं म्हैस पण काय चारायला येत नाही आणि काढता पण येत नाही. तर इकडच्या मकत आपल्या अजिबात गवत नाही, एकदम अशी हिरवीगार आणि मस्त छान आली बरं का. त्यांचं गाड्यात भरायचं चालू आहे आणि मी इकडं तोडती या. तर झालं आपलं तोडून, दोन कवळं हिरवं आणि पाच सहा कवळं वाळलं, थोडासा घास आणि थोडासा ऊस, मग वैरण आपली पुरती. तर बघा वातावरण किती मस्त दिसतंय आणि छान असं वाटतंय निसर्ग एकदम. तर म्हणलं टाकावा आज व्हिडिओ. असा गाडा भरलाय आणि आता ही गाडा हाताने वडत न्यायचा. तर कुट्टी करून झाली आणि गायींना एक एक पाटी वैरण पण ओतून झाली. कटरचा आवाज येत असल्यामुळं मी काय मगाशी बोलली नाही, कटर चालू होतं त्यावेळेस थोडीशी शूटिंग घेतली आणि गायी आपल्या घेतल्या इकडं वैरणीवर. वैरण खायला लागल्या सगळ्याच आणि अशा उलट्या सुलट्या उभा राहते त्या, कशी उलटी उभा राहिली.
रात्री भरपूर पाऊस झाला. एवढा पाऊस झाला की काय विचारायलाच नगं, पाणी वाहत होतं. त्यामुळं गायनखाली थोडासा चिखल झाला आहे. पावसाळ्याचा दिवस म्हणलं की असंच असतं. तरी मी सकाळी सकाळी थोडासा मुरुम टाकून घेतला जिथं जिथं चिखल झालं होतं तिथं. तरी पण चिखल होणार म्हणजे होणारच, कारण का पावसाळ्याचा दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवस म्हणलं की जनावरांची खरंच खूप अशी आपदा होती बरं का. सगळा चिखलच बघायला भेटणार आहे तुम्हाला इकडं. आणि ह्यांचं चालू आहे आता वैरण खायचं. आता पेंड टाकून घ्यायची आणि पेंड टाकल्यानंतर मग आणखीन एक पाटी वैरण वतायची. दोन पाट्या वैरण असती, सकाळी दोन पाट्या आणि संध्याकाळी दोन पाट्या. ही आपली नवीन गाय तर नाही अजून वेली, टायमिंगच आहे हिला. इकडं कसं छान वाटतंय सगळं, पावसामुळं हिरवं वातावरण सगळं छान दिसतंय. तर छोटासाच व्हिडिओ झाला आज माझा आणि मला अजून पुढचा कॅमेरा आणि समोरचा कॅमेराचंच काय समजं नाही. तर व्हिडिओ चालू केला आणि कॅमेरा पाठीमागचा पुढचा करायला गेले व्हिडिओ कट होतोय. तर बघा, मला कमेंट करून सांगा की कसा कॅमेरा चालू करायचा आणि सपोर्ट करा. माझ्या कालच्या व्हिडिओला पण तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद. आणि व्हिडिओचा मी एंड करते आणि पुन्हा एकदा माझा मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ.